तर एखादा रक्तात काँग्रेस असलेला माणूस उमेदवार तुम्ही आणा, रक्तात बीजेपीचा हयात उमेदवार तुम्ही आणू नका. काँग्रेसमधनंच इच्छुक होतो आणि इच्छुक आहे. आज मिरज मिरजकर जनता एवढा शॉक लागलाय कालपासून की मुस्लिम समाज असतील, मला कालपासून सगळे भेटतात, बोलतात, बौद्ध समाज असेल, मातंग समाज असेल, का तुम्ही तुम्हाला बाकीचे इतर समाज चालत नाहीत मायनॉरिटीचे, का तुम्हाला हुजुरी हुजुरी करणारीच लोक तुम्ही ॲक्सेप्ट करता, तुम्ही इतिहास आहे, आणि का तुम्ही प्रत्येक वेळी मॅच फिक्सिंग करता? एका वेळी पालकमंत्र्यांनी म्हणलेलं आहे की पतंगराव कदम साहेब ज्यावेळी पुतळ्याचं अनावरण होतं, मला विचारल्याशिवाय इथला उमेदवार देत नाही. मग कदाचित तीच परिस्थिती आत्ता निर्माण झालेली आहे का? त्यांना विचारूनच उमेदवार यांनी पाठवला आहे का? ही एकमेकाची मोहन वनखंडे जी असतील किंवा सुरेश खाडे जी असतील, ही उद्योग पार्टनर आहेत एकमेकाचे, एकमेकाचे पिलावळ यांना माहिती आहे. बीजेपी आणि आर एस एस मानणारी लोक आहेत, ही फुलेशाहू आंबेडकर मानणाऱ्या लोकांच्यावर तुम्ही लादणार आहे का? आज संविधान सुरक्षित मिरजेत आहे का? आज मुस्लिम कम्युनिटी सुरक्षित आहे का? आज दलित समाज सुरक्षित आहे का? ह्याच्यावर घाला घालायचा प्रयत्न पूर्णपणे करत आहेत. आणि तुम्ही जे हुशारक्या मारता संवि लोकसभेत किंवा विधान भवनात संविधान वाचवायचं आहे वाचवायचं आहे, हेच वाचवता का? आणि तुम्हाला जर हे करेक्शन करायचं असेल तर एखादा रक्तात काँग्रेस असलेला माणूस उमेदवार तुम्ही आणा, रक्तात बीजेपीचा हयात उमेदवार तुम्ही आणू नका, ज्याच्यामध्ये आर एस एसचे डी एन ए आहेत, ज्याच्यामध्ये आर एस एसच आहे, असला उमेदवार तुम्ही आमच्यावर लादू नका, ही विनंती.
तुम्ही बोलताना नाव न घेता बोलायला लागलाय. तुमची नाराजी विश्वजित कदम का विशाल पाटलांवर आहे?
आमची नाराजी ही काँग्रेसच्या पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांवर आहे, ज्यांनी हा निर्णय घेतला काँग्रेसच्या विचारातल्या लोकांना किंवा मतदारांना ग्राह्य न धरता.
कोण आहे ती व्यक्ती?
सगळेच आले, तुम्ही जी नावं घेतात सगळेच आले, एक नाही आहे ती.
नाही, आम्ही आमच्या तोंडात घेण्यापेक्षा तुम्ही नाव घ्यायला घाबरायला लागलाय का आता?
काल ज्या फोटोमध्ये जी होती ती सगळीच.
लोकसभेला तुम्ही म्हणालात की आम्ही पैसा खर्च केलाय, त्यावेळेला तुम्हाला काय शब्द दिलता काय?
नाही, पैसा खर्च केलाय म्हणजे असा काय पैसा म्हणजे ह्याचा विषय नाही आहे. सर्व कार्यकर्ता पूर्ण सांगली जिल्ह्यात कुठंतरी हुकुमशाही बंद व्हावी, बीजेपी विरुद्ध सगळ्यांचा उठाव होता, सर्वांनी स्वखर्चाने स्वतःचा खर्च करून नेत्यांकडे न मागता सगळ्यांनी पैसे खर्च केले आणि बीजेपीचे विचार कुठेतरी संपवायचे प्रयत्न केले. परंतु ह्याच नेत्यांनी परत मॅच फिक्सिंगसाठी बीजेपीचा हयात उमेदवार घ्यायची काय गरज नव्हती. ज्या उमेदवारांनी विशालदादांच्या विरोधात पैसे वाटले, बीजेपी वाढावी म्हणून सगळीकडे फिरले, त्या उमेदवाराला घ्यायची गरज काय होती का? आज पंचवीस हजार मतदान दिसायला लागलं म्हणून ही फसवणूक नाही का? आज काँग्रेसचं वोट बँक हे क्लिअरली मुस्लिम समाज आणि दलित समाज हे मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना तर तुम्ही घ्या ग्राह्य. तुम्ही सर्वजण काय मालक थोडी झाला, मुस्लिम समाजाचे सगळ्या नगरसेवकांना तुम्ही विचारलं पाहिजे होतं.
महाविकास आघाडीमधनं
तू कालचा विचार केला गेला तर महाविकास आघाडीच्या काँग्रेसच्या सर्व इच्छुकांना न सांगता किंवा महाआघाडीच्या कुठल्याही उमेदवाराला न ग्राह्य धरता हा निर्णय परस्पर झालेला आहे.
तुम्ही काँग्रेसमध्ये आल्यानंतर अ, म्हणजे पक्षश्रेष्ठींसोबत काही चर्चा केली होती का, मला उमेदवारी विधानसभेची मिळावी किंवा
केली होती म्हणून तर मी त्या पक्षात गेलो होतो. तुम्हीच विचार करा, विशाल दादा जर पडले असते तर आम्ही आमचा उमेदवारीचा कुठं साहेब विषय होता का हो? आम्ही त्यांच्यासाठी, त्यांनी निवडून येण्यासाठी आम्ही स्वतःवरती अंगावर केसेस झाल्या, तुम्ही बघितलं असालच. आम्ही राष्ट्रवादीत होतो, आम्ही तो पक्ष सोडून ओपनली गेलो. का गेलो? की आम्ही आमचं अस्तित्व धोक्यात टाकलं की परत आम्हाला राष्ट्रवादीमधून नाही मिळणार, आम्हाला शिवसेनेमधून नाही मिळणार. परंतु विशालदादा निवडून आल्यानंतर ॲटलिस्ट आमचा विचार करावा, परंतु महाआघाडीच्या कोणत्याच उमेदवाराचा विचार नाही आणि हयातच देताय बीजेपीचा परत तुम्ही.
आता इतर इच्छुक उमेदवारांना
त्याला संलग्नच प्रश्न आहे, विशालदादांना विशालदादांनी तुम्हाला शब्द दिला होता का मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला की अ, विधानसभा मिरजेसाठी तुमचा विचार केला जाईल?
विशालदादांनी मला असा शब्द दिला होता की तुम्ही आमचा आत्ता करताय, तुमच्या निवडणुकीला शंभर टक्के मी तुमच्याबरोबर आहे.
आता इतर जी महाविकास आघाडीमध्ये इच्छुक उमेदवार आहेत त्यांना वरिष्ठांनी काय समजूत काढली तर ते कदाचित थांबतील, अशी तुमची भूमिका काय असणार आहे? म्हणजे
मी मला कालपासून समजूत काढण्याचा खूप जणांचा प्रयत्न झालेला आहे.
बर.
मी त्यांना क्लिअरली सांगितलेलं आहे की ही एक प्रकारची सर्वसामान्य जनतेची, कार्यकर्त्याची फसवणूक आहे. गेले पंधरा वर्ष झालं मिरजकर जनतेला तुम्ही कसं ना कसं तर नगरसेवक असतील, हे असतील, त्यांचं पाकिट ठरवून मिरजेच्या जनतेला तुमचा हिशोब त्यांचा शून्य केलेला आहे. त्यामुळे जनता जी आहे, जनता जनार्दन आहे, मिरजेची जनता निर्णय घ्यायला सक्षम आहे. भल्या भल्यांना मिरजेचा मिरजकर जनतेचा अंदाज आलेला नाही आहे, इतिहास आहे. त्यामुळे मिरजकर जनता हा पैशाला भुलणारा कधीही नाही आहे. तो स्वाभिमान आहे, मिरजेची काहीतरी अस म्हणजे गरिमा आहे, स्वाभिमान आहे, इज्जत आहे, मान मर्यादा आहे. आज ज्या लोकांनी बाळंतपण महिलांचे एस टीमध्ये व्हायला लागले, विकासाच्या नावानं एकवीसशे कोटी रुपये आणले पाच पाच वर्षामध्ये, विकास कुठं झाला? ह्याची नारळ फुटली, खरं कामं झाली नाहीत, कुठं रस्ते नाहीत, गटार नाहीत. आमच्यावरती आम्ही ते मागायला गेल्यावर म्हैसाळ योजना असेल, ताकारी योजना असेल, डीपीचे असतील, रस्ते असतील, आमच्यावरती केसेस घातले, सर्वसामान्य जनतेवरती केसेस घातले. अशा प्रकारची मनुस्मृती जी आहे ही जाळण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता. याच मनुस्मृतीला परत जागं करण्याचं काम ज्यांच्या विचारामध्ये आहे, ज्यांच्या डी एन एमध्ये आर एस एस आहे, त्यांना तुम्ही परत काँग्रेसमध्ये आणून शाहू फुले आंबेडकरांना किंवा काँग्रेसवाल्यांचा जो अपमान केला मायनॉरिटीचा, काल तुम्ही पक्षप्रवेश घेऊन सगळीकडे बाईट झाले, हा मी एक प्रकारचा सच्चा कार्यकर्त्यांचा, काँग्रेसवाल्या विचारधाऱ्यांचा कुठंतरी हा अपमान झालाय, मुस्लिम समाजाचा, मायनॉरिटीचा हा कुठंतरी अपमान झालाय. आणि जी कोण बगलबच्चे आहेत ती खुश असतील आज का कुठंतरी आर्थिक व्यवहारानं दोन पैसे मिळाल्याच्या भावनेनं ती स्टेटस ठेवतात, हे करतात. मला एक सांगायचं आहे, ही म्हणजे पक्ष नव्हेत, ही म्हणजे विचार नव्हेत. काँग्रेस एक विचारधारेवरती आहे. संविधान वाचवायचं तुम्ही वरती डेंगा आखताय आणि हा संविधान तुम्ही धोक्यात घालताय. आज आम्हाला तुम्ही धोक्यात घातलं साहेब.
ज्या ज्या प्रकारे काँग्रेसनं अन्याय केला म्हणून विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली, तशाच प्रकारे मिरजेमध्ये तुमची काय तयारी आहे का?
हो, मिरजेमध्ये आज उद्या दोन दिवसात मी सर्वच कार्यकर्त्यांना एकत्र बोलवणार आहे. संबंधित पदाधिकारी पदाधिकारी सकाळपासून आलेले आहेत, सकाळपासून त्यांच्याबरोबर आमची चर्चा चालू आहे. या दोन दिवसामध्ये सर्वांना घेऊन एकत्र एक मोठा मेळावा मी घेऊन त्यामध्ये मी निर्णय घेतोय आणि मी नव्याण्णव नाही शंभर टक्के जे आहे बंडखोरीच्याच विचारांमध्ये आहे. जर मोहन वनखंडेंना काँग्रेसची उमेदवारी दिली मग त्यामध्ये समविचारी संविधान वाचवण्यासाठी जो प्रयत्न करून मुस्लिम समाज बांधव असेल, बौद्ध समाज, मातंग समाज असेल, अल्पसंख्याक सर्व असतील, तो जे मला विचार सांगतील, तो जे मला आदेश सांगतील त्या मी पक्षात जाऊन किंवा अपक्ष थांबून मी माझी उमेदवारी शंभर टक्के जाहीर करेन आणि मी मिरज विधानसभा निवडणूक लढवतोय.
आता वनखंडे सरांच्या उमेदवारीला तुम्ही विरोध आहे म्हणून सांगताय, त्यांना काँग्रेसमध्ये फक्त त्यांचा आता प्रवेश झालाय, उमेदवारीचा अजून काही विषय नाही आहे. पण तुम्हाला असं वरिष्ठ पातळीवरून काय सांगितलंय का त्यांना उमेदवारी मिळणार आहे किंवा काय?
मोहन वनखंडेजींनी कालच बोलले की मला शब्द दिलेला आहे, त्या शब्दावरती त्यांनी वर आहे.
त्यांनी त्यांनी जरी शब्द दिला. आता इतर जी महाविकास आघाडीमध्ये इच्छुक उमेदवार आहेत त्यांना वरिष्ठांनी काय समजूत काढली तर ते कदाचित थांबतील, अशी तुमची भूमिका काय असणार आहे? म्हणजे
मी मला कालपासून समजूत काढण्याचा खूप जणांचा प्रयत्न झालेला आहे.
बर.
मी त्यांना क्लिअरली सांगितलेलं आहे की ही एक प्रकारची सर्वसामान्य जनतेची कार्यकर्त्याची फसवणूक आहे. गेले पंधरा वर्ष झालं मिरजकर जनतेला तुम्ही कसं ना कसं तर नगरसेवक असतील हे असतील त्यांचं पाकिट ठरवून मिरजेच्या जनतेला तुमचा हिशोब त्यांचा शून्य केलेला आहे. त्यामुळे जनता जी आहे, जनता जनार्दन आहे, मिरजेची जनता निर्णय घ्यायला सक्षम आहे. भल्या भल्यांना मिरजेचा मिरजकर जनतेचा अंदाज आलेला नाही आहे, इतिहास आहे. त्यामुळे मिरजकर जनता हा पैशाला भुलणारा कधीही नाही आहे. तो स्वाभिमान आहे, मिरजेची काहीतरी अस म्हणजे गरिमा आहे, स्वाभिमान आहे, इज्जत आहे, मान मर्यादा आहे. आज ज्या लोकांनी बाळंतपण महिलांची एस टीमध्ये व्हायला लागले, विकासाच्या नावानं एकवीसशे कोटी रुपये आणले पाच पाच वर्षामध्ये, विकास कुठं झाला ह्याची नारळ फुटली, खरं कामं झाली नाहीत, कुठं रस्ते नाहीत, गटार नाहीत. आमच्यावरती आम्ही ते मागायला गेल्यावर म्हैसाळ योजना असेल, ताकारी योजना असेल, डीपीचे असतील, रस्ते असतील, आमच्यावरती केसेस घातले, सर्वसामान्य जनतेवरती केसेस घातले. अशा प्रकारची मनुस्मृती जी आहे ही जाळण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला होता. याच मनुस्मृतीला परत जागा करण्याचं काम ज्यांच्या विचारामध्ये आहे, ज्यांच्या डी एन एमध्ये आर एस एस आहे, त्यांना तुम्ही परत काँग्रेसमध्ये आणून शाहू फुले आंबेडकरांना किंवा काँग्रेसवाल्यांचा जो अपमान केला मायनॉरिटीचा, काल तुम्ही पक्षप्रवेश घेऊन सगळीकडे बाईट झाले, हा मी एक प्रकारचा सच्चा कार्यकर्त्यांचा, काँग्रेसवाल्या विचारधाऱ्यांचा कुठंतरी हा अपमान झालाय, मुस्लिम समाजाचा, मायनॉरिटीचा हा कुठंतरी अपमान झालाय. आणि जी कोण बगलबच्चे आहेत ती खुश असतील आज का कुठंतरी आर्थिक व्यवहारानं दोन पैसे मिळाल्याच्या भावनेनं ती स्टेटस ठेवतात, हे करतात. मला एक सांगायचं आहे, ही म्हणजे पक्ष नव्हेत, ही म्हणजे विचार नव्हेत. काँग्रेस एक विचारधारेवरती आहे. संविधान वाचवायचं तुम्ही वरती डेंगा आखताय आणि आज संविधान तुम्ही धोक्यात घालताय. आज आम्हाला तुम्ही धोक्यात घातलं साहेब.
ज्या ज्या प्रकारे काँग्रेसनं अन्याय केला म्हणून विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली, तशाच प्रकारे मिरजेमध्ये तुमची काय तयारी आहे का?
हो, मिरजेमध्ये आज उद्या दोन दिवसात मी सर्वच कार्यकर्त्यांना एकत्र बोलवणार आहे. संबंधित पदाधिकारी पदाधिकारी सकाळपासून आलेले आहेत, सकाळपासून त्यांच्याबरोबर आमची चर्चा चालू आहे. या दोन दिवसामध्ये सर्वांना घेऊन एकत्र एक मोठा मेळावा मी घेऊन त्यामध्ये मी निर्णय घेतोय आणि मी नव्याण्णव नाही शंभर टक्के जे आहे बंडखोरीच्याच विचारांमध्ये आहे. जर मोहन वनखंडेंना काँग्रेसची उमेदवारी दिली मग त्यामध्ये समविचारी संविधान वाचवण्यासाठी जो प्रयत्न करून मुस्लिम समाज बांधव असेल, बौद्ध समाज, मातंग समाज असेल, अल्पसंख्याक सर्व असतील, तो जे मला विचार सांगतील, तो जे मला आदेश सांगतील त्या मी पक्षात जाऊन किंवा अपक्ष थांबून मी माझी उमेदवारी शंभर टक्के जाहीर करेन आणि मी मिरज विधानसभा निवडणूक लढवतोय.
आता वनखंडे सरांच्या उमेदवारीला तुम्ही विरोध आहे म्हणून सांगताय, त्यांना काँग्रेसमध्ये फक्त त्यांचा आता प्रवेश झालाय, उमेदवारीचा अजून काही विषय नाही आहे.
बर
पण तुम्हाला असं वरिष्ठ पातळीवरून काय सांगितलंय का त्यांना उमेदवारी मिळणार आहे किंवा काय?
मोहन वनखंडेजींनी कालच बोलले की मला शब्द दिलेला आहे, त्या शब्दावरती त्यांनी
त्यांनी त्यांनी जरी शब्द दिला असला, तुमच्या वरिष्ठांनी तुम्हाला काय सांगितले का की त्यांना उमेदवारी आम्ही देणार आहे किंवा काय?
वरिष्ठांनी वरिष्ठांनी अजून काय त्या गोष्टी क्लिअर केलेल्या नाही आहेत, परंतु एखाद्या आमदार लेवलच्या माणसाचा जर पक्ष प्रवेश घेत असतील दुसऱ्या पार्टीतनं, काहीतरी गोष्टी झाल्या असतील, ती काय दूधखुळे नाही आहेत, त्यांना शब्द दिला असेल, जनतेला कुठंतरी दुय्यम अवस्थेमध्ये टाकून महाआघाडीच्या उमेदवारांना आणि वोटर्सला त्यांना अजून दिलं का, त्यांना कुठं दिलंय, असू दे, वेळ घालवायचा आणि त्यांचं माइंड वॉश करायचं ही धोरण कदाचित आता असू शकतं, म्हणून त्यांनी क्लिअर कट बोलत नाही आहेत.
काँग्रेसमधून काँग्रेसमधून.
परंतु तुम्हाला ज्या जनतेनं वोट दिलं त्यांचा काहीतरी स्वाभिमान हे ठेवून नेत्यांनी सुद्धा क्लिअर सांगावं, त्यांना पक्षप्रवेश केलाय, त्यांना देणार आहे, जे आहे ते खरं बोलावं जनतेशी, हीच माझी त्यांना विनंती आहे.
बर अद्याप नाही जागा वाटप बाबत कोणत्याही प्रकारचं अधिकृत आलेलं नसताना तुम्ही कसं म्हणताय की ही काँग्रेसला जागा जाणार आहे?
काय झालंय, काही जसे तुमच्याकडे सोर्सेस आहेत तसेच काही दिवसांपासून आमचे मित्र सी आर सांगलीकरांनी सुद्धा हे केलं की आयात उमेदवार करून जर तुम्ही केला तर आम्ही बंडखोरी करणार. गेल्या काही दिवसांपासून एक पंधरा दिवसांपासून हेच चालू आहे की शिवसेनेची जागा इथली कुठेतरी मुंबईत द्यायची आणि काँग्रेसलाही मागून घ्यायची, हाच प्रयत्न इचलकरंजीची जी सीट आहे त्याच्यासाठी सुद्धा झाला होता. तिथं आमचे मित्र एक उमेदवार आहेत, तिथं शिवसेनेला द्यायचं, तो उमेदवार द्यायचा आणि तिथली सीट काँग्रेसला मिरजेच द्यायची, परंतु ते झालेलं नाही आहे. परंतु वरिष्ठ पातळीवरती आता मुंबईतली एखादी सीट द्यायची आणि काँग्रेस इथं घ्यायची, मग ते कुठल्याही दृष्टिकोनातनं असेल की कोणाला काँग्रेसचा इथं वाढवायचं असतील, आम्हाला welcome आहे, काँग्रेसचे आमदार वाढले पाहिजेत, काँग्रेसच्याच विचारधारेचा हा मतदारसंघ आहे, परंतु काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना तुम्ही मर्जीत घ्यायला पाहिजे होता, वोटर्सला घ्यायला पाहिजे होता, त्यांचा असा तुम्ही अपमान करणं गरजेचं नव्हतं.
बर, फक्त एका शब्दात की तुम्हाला जे तुम्ही लोकसभेला त्यांना शब्द त्यांनी तुम्हाला शब्द दिलता, त्यानंतर तुम्ही जे काम केलं आज नाही, ज्या घटनेला आज जे वनखंडे सरांनी या ठिकाणी हे केलेलं आहे, म्हणजे पक्षप्रवेश केला आहे, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला तुमच्या नेत्यांनी फसवलं का? एवढंच.
<laughs> ते सुद्धा अवगम होत नाही. नेत्यांनी मला शब्द दिला होता की मी तुमच्या मागं आहे, नेत्यांनी मला शब्द दिला होता की मी तुमच्या मागं आहे. मग तो काँग म्हणजे आता काँग्रेसचा विषय आहे, आता कदाचित तेच म्हणू शकतो. आता मी काय बोलणार, म्हणजे न ग्राह्य करता जर निर्णय होत असतील तर ही फसवणूकच आहे हेच मी बोलेन.
हम्म, बस.